नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार Vasudev Kathe बोलतो. आज आपण पाणी व्यवस्थापन या ठिकाणी समजून घेणार आहोत. गेल्या दहा बारा दिवसापासनं गेले अनेक दिवस चालू असलेला पाऊस थांब तर थांबलेल्या पावसानंतर जमीन कडक होते आणि जमीन कडक झाल्यानंतर जर तिथं योग्य वेळेत पाणी दिलं गेलं नाही तर त्या जमिनीतून पाणी आणि अन्नद्रव्य उचलण्याचं प्रमाण खूपच कमी होतं. त्याचबरोबर कडक जमिनीत ज्या काही अन्नद्रव्य आणि पाणी उचलणाऱ्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या मुळ्यांची संख्यासुद्धा फारच कमी होऊन जाते किंवा अतिशय नगण्य राहते. आणि अशा परिस्थितीमध्ये वेलीचं कार्य हे खूप मोठ्या प्रमाणात मंदावतं. मग त्यावेळेस जरी आपण खतं दिलेले असले तरीही वेलीचं कार्य सुरळीत होत नाही. याकरता पहिल्या वेळेस मोठ्या प्रमाणावर पाणी म्हणजे आता या ठिकाणी आपण समजून घेऊ, ही जमीन जी आहे आपण बघता ही जमीन एक फूट खाली मुरूम असलेली ही जमीन आहे. या जमिनीचा जर विचार केला तर या जमिनीत ही जी आता बागेची स्टेज दिसती या स्टेजलासुद्धा जर फ्लड पाणी दिलं तर या ठिकाणी हे फ्लड पाणी दिलेलं आहे. फ्लड पाणी जर दिलं तर संपूर्ण जमीन ही जी कडक झालेली ती मोकळी होते, मऊ होते, वापशात येते आणि त्याच्यामुळं अन्नद्रव्यांची उचल आणि मुळ्यांची संख्या वाढायला सुरुवात होते. बाग छाटणी झाली आहे आणि जमीन कडक आहे तर अशा वेळेस या स्टेजपासूनच घड जिरायला सुरुवात होती. म्हणून अशा प्रकारच्या जमिनीत किंवा याच्यापेक्षा मुरमाड प्रकारच्या ज्या जमिनी आहे त्या जमिनीत आपण फ्लड पाणी केलं पाहिजे. म्हणजे संपूर्ण जमीन जी आहे ती भुसभुशीत होईल आणि.